द- गोव्याला होतो आम्ही. इथं आलो आता माझा मोठा भाऊ होता तोवर काहीच त्रास दिला नाही. ह्या घरात लहान भाऊ होता, त्याला पण मारून हाणून त्याला पण बाहेर केलं त्यांनी. बायकोच्या गावाला तिकडं ह्याला आहे, अं, एन हेसर घटापर्वामध्ये आहे त्यांच्या बायकोच्या घरी. आता मी कोरोनामध्ये इथं आलो, तिथं काही अं, कमवून खाण्यासाठी काही दुसरा इलाज नाही म्हणून, आपलं घर आहे म्हणून भाडं भरणं होत नाही म्हणून मी इथं आलो. इथं आल्यानंतर मला आता त्यांच्याकडे दुसरा मोटिव्ह नव्हतं. दहा वेळा वीस वेळा भांडण करून मारले आम्हाला. तर पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलीस काय म्हणणार, अं, तिथला पंच लोक पहिले लागते तर पंचमध्ये सॉर्ट आउट करून घ्या म्हणले. तर ते पण सर्व मानलो आम्ही. सर्व झाल्यावर पेंटिंगला कोणी आलं का, प्लेम प्लंबर आला का, कोण आलं, लाईटमॅन आलं, कसं कसंही असू द्या, सर्वांना नाव ठेवतात. माझा फ्रेंड जरी आता वैयक्तिक माझा प्रश्न आहे, पर्सनल लाईफ आहे, त्याच्याबद्दल सुद्धा ह्यांनी बोलतात असं की बाबा हिचं असं लफडं आहे. आणि पन्नास लोकांचा आरोप लावलाय. संध्याकाळी पन्नास लोक घरी येतात आणि सकाळी जातात म्हणून एवढ्याशा घरात.